आज करंजवडेमध्ये नीरा शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाच्या रोपांची लागण करण्यासाठी जायचं होतं. त्यासाठी प्रत्येक कॅरेटमध्ये दोनशे दोनशे रोपे काढून भरायची चालली होती. तर ती घेऊन आम्ही जाणार आहे. तर पहिल्यांदा ही रोपे काढून घ्यायची आहेत.
कवा कवा तर रेंज या जाते.
रेंज येते,
फुलमध्ये असेल.
टावर नाही इथं कुठं,
रेंज फुल असते.
Range full. आज दोन तीन ठिकाणी ऊसाची रोपे लावून घ्यायची आहेत. त्यानंतरनं आम्ही पोचलो शेतामध्ये. तर ऊसाच्या रोपाचे कॅरेट प्रत्येक ठिकाणी शेतामध्ये ठेवायचे चाललेले आहेत. तर पहिलं क्षेत्र जे खालतीकडलं आहे संजय कदम यांचं, त्यांची रोपे लावून घ्यायची आहेत. त्यानंतरनं इकडली अलीकडलं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये लावून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा संजय कदम यांचं क्षेत्र आपण बघूया. हे गवताच्या खालतीकडल्या साईडचं हे दाखवायला लागलेले आहेत ते.
बाकीची तिघं गेली ती तुम्हीच राहिलाय.
संजय कदम यांचं सहा गुंठ्याचं क्षेत्र आहे, ते पहिल्यांदा लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही रोपांच्या मधलं अंतर दीड फुटाचं आहे.
पावसामुळे शेतामधील चांगल्या पद्धतीने ओल झालेले आहे आणि व्यवस्थित अशी रोपे लावून घ्यायचे चाललेले आहेत. आपण बघू शकतोय. नमस्कार. मातोश्री हायटेक ऊस रोपवाटिका, लाडेगाव फाटा, तालुका जिल्हा सांगली. तर मी आज करंजोडेमध्ये प्रगतशील शेतकरी संजय कदम आणि तानाजी कदम यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहे. तर त्यांच्या शेतामध्ये पंचवीस गुंठ्यामध्ये नीरा शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाच्या रोपांची लागण करायची आहे आणि संजय कदम यांचे एक सहा गुंठ काहीतरी आहे, त्यासाठी त्यांची लागण करण्यासाठी मी आलेलो आहे. तर बऱ्यापैकी लागण संपत आलेले आहे, तर तुम्हाला दाखवतो.
तानाजी कदम यांच्या क्षेत्रामध्ये रोपे लावून घ्यायचे चाललेले आहेत पंचवीस गुंठ्यामध्ये. इथं पण दोन्ही रोपांच्या मधलं अंतर दीड फुटाचं आहे, आपण बघू शकतोय. पावसामुळं वातावरण एवढं गार झालं की माणसांना वाटायला लागले की रोपे लावून कवास घरी जातोय आणि मालक कधी चहाचा कप आणून देतोय असं झालंय त्यासनी. मालक काय कुठं दिसेना झाली ती.
की रोपे लावून झालेले आहेत, आपण बघू शकतो आता सगळे यायला लागलेत.
आत्ताशी रोपे लावून झालेले आहेत. आता गाडीमध्ये बसून दुसऱ्या क्षेत्राकडे आता जायचं आहे.
आता मी दुसऱ्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. करंजोड्यामध्ये संजय कदम आणि तानाजी कदम यांचं दोन क्षेत्र आहेत. ते थोडी एक सहा गुंठ्याचं एक दहा गुंठ्याचं असं क्षेत्र आहे. तर त्या क्षेत्रामध्ये मी तर रोपे लावण्यासाठी आलेलो आहे.
रोपे लावायच्या आधी पहिल्यांदा माणसं जेवून घेणार आहेत, त्यानंतरनं शेतामध्ये रोपे लावून घेणार आहेत. या दोन क्षेत्रामध्ये रोपांच्या मधलं अंतर दीड फुटाचं घ्यायचं आहे. माणसांचं जेवण झालेलं आहे आणि आता माणसं शेतामध्ये चाललेले आहेत रोपे लावण्यासाठी. दोन दोन कॅरेट घेऊन चाललेले आहेत. दहा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये सोयाबीन केलेलं आहे आणि इकडं जी सहा सात गुंठ आहे त्या क्षेत्रामध्ये भुईमुग केलेला आहे. रोपे लावण्यासाठी यंत्रणा सज्ज झालेली आहे. रोपे लावायचे चाललेले आहेत आणि दोन्ही रोपांच्या मधलं अंतर हे दीड फुटाचं घेतलेलं आहे. आपण इथं बघू शकतो या या अशा पद्धतीने रोपे लावून घ्यायचे चाललेले आहेत.